लोकसभा निवडणुकांचं भवितव्य अचूक सांगणाऱ्या ज्योतिषाला 21 लाख रुपयांचं बक्षीस अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं जाहीर केलंय आणि या समितीचे राज्य कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
लोकसभा निवडणुकांचं अचूक भविष्य वर्तवणाऱ्या भविष्यवेत्याला 21 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर झालंय. ते बक्षीस दिलंय ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं. मात्र यासाठी अचूक भविष्य वर्तावं लागणार आहे. नेमकं काय स्कीम आहे असं म्हणूया. या लोकसभा निवडणुकात आपण ज्योतिषांना 21 लाख रुपये कशासाठी देणार?
हो, लोकसभेच्या 17व्या निवडणुकीसाठी आज देश सिद्ध झालेला आहे आणि या निमित्ताने अनेक तर्कवितर्क केले जात आहेत. सत्ताधारी विरोधकांकडनं उमेदवाऱ्या आणि दावे दाखल केले जात आहेत. त्या पार्श्वभूमीवर ज्योतिष हे शास्त्र आहे असं ज्यांचा दावा आहे त्या लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातली भविष्य वर्तवावीत आणि ती लखोटा बंद करून महाराष्ट्र अनिसकडे पाठवावीत. ती निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर आपण जाहीर करू आणि त्यातनं हे सिद्ध व्हायला मदत होईल की ज्योतिष हे शास्त्र आहे की नाही. आणि यासाठी म्हणून 21 लाख रुपयाचं बक्षिसाचं आव्हान महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आम्ही दिलं आहे.
यात काय काय ज्योतिष्य वर्तवायचं आहे नेमकं?
हा, ज्योतिष वर्तवण्यामध्ये आम्ही असं आवाहन केलं आहे की याची एक प्रश्नावली आम्ही तयार करून प्रसिद्ध करणार आहोत. प्रतितीय ज्योतिष संस्थांना आम्ही ही पाठवणार आहोत. त्यांच्याकडनं याच्यामध्ये साधारणपणे अपेक्षित असणारे मुद्दे आहेत की कोण पंतप्रधान होणार, कुठल्या पक्षाची सत्ता येणार, आपण किंवा प्रतितीय उमेदवार जे आहेत, नेते आहेत वेगवेगळ्या पक्षांचे, यांचं भवितव्य काय राहणार निवडणुकीतलं जय पराजयाचं, हे त्याच्यामध्ये यायला पाहिजे असं आम्ही त्या प्रश्नावलीमध्ये मागतो.
पण या प्रश्नावलीतले सर्व उत्तरं अचूक येणं आवश्यक आहे की 50% आली तर निम्मे मिळणार असं काही आहे? आणि कसा संपर्क साधावा
हो, आम्ही याबद्दलची प्रश्नावली जी करतोय त्याच्यामध्ये एक 5 ते 10% ही चुकीला संधी आहे, प्लस मायनस आपण मानू शकतो. 25 पैकी 22 प्रश्नांची उत्तरं तरी त्यांनी त्यातली देणं अपेक्षित आहे.
त्यांनी कुठे संपर्क साधावा?
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती पुढच्या आठवड्याभरामध्ये याची प्रश्नावली आणि याचे तपशील, याचे संपर्क जाहीर करणार आहे स्वतंत्रपणे. त्यामुळे ते आम्ही पुढच्या टप्प्यात सांगणार आहोत आणि महाराष्ट्र अनिसचा त्यासाठीचा अधिकृत पत्ता आणि ईमेल हे सगळं आम्ही प्रसिद्ध करणार आहोत.
व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.